नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय बातमी आहे. सातवा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी कामाची बातमी समोर येत आहे. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पुन्हा एकदा वाढणार आहे. ऑक्टोबर 2024मध्ये केंद्रातील सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50%हून 53% केला. ही वाढ जुलै महिन्यापासून लागू करण्यात आली. मात्र राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता अजूनही वाढलेला नाही. केंद्रीय कर्मचाऱ्याप्रमाणे राज्य कर्मचाऱ्यांचा भत्ता देखील वाढवणं अपेक्षित आहे. केंद्रीय कर्मचाऱ्याप्रमाणे राज्य कर्मचाऱ्यांनाही 53% दराने महागाई भत्ता मिळणं अपेक्षित असून ही महागाई वाढ जुलै 2024पासून लागू करावी लागणार आहे. दरम्यान आता याच संदर्भात एक नवीन अपडेट समोर आली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्याप्रमाणे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या मागे भत्त्यात 3% वाढ करण्यात यावी. महागाई भत्ता 1 जुलै 2024पासून पूर्वलक्षी प्रमाण लागू करण्यात यावा या अशी मागणी कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून करण्यात आली. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाने मागणी केली असून यासाठीचे मागणीपत्र महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांना दिल्याचे महासंघाचे सरचिटणीस समीर भाटकर यांनी सांगितले. केंद्रीय कर्मचाऱ्यांना मागे भत्ता वाढीची भेट दिल्यानंतर महाराष्ट्र राज्यात कार्यरत असणाऱ्या अखिल भारतीय सेवा अधिकाऱ्यांना देखील महागाई भत्ता वाढीचा लाभ देण्यात आला आहे. मात्र विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर राज्य कर्मचाऱ्यांची मागे भत्ता वाढ रखडली आहे. यामुळे कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून सरकारकडे लवकरात लवकर मागे भत्ता वाढ मंजूर व्हावी यासाठी पाठपुरावा केला जात आहे. यामुळे येत्या काही दिवसांनी राज्य कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता देखील केंद्रीय कर्मचाऱ्याप्रमाणे 53% होईल असं म्हटलं जातं. आज सरकारची मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर पहिलीच मंत्रिमंडळ बैठक झाली. मात्र या बैठकीत सरकारी कर्मचाऱ्यांच्या मागे भत्ता वाढीसंदर्भात कोणताही निर्णय झालेला नाही. त्यामुळे आता याबाबत निर्णय नेमका कधी होणार आहे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार जानेवारीच्या अखेरपर्यंत सरकारी कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता वाढण्याबाबतचा निर्णय होऊ शकतो. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.